नमस्कार मंडळी, मी तुमचा Explorer Ved आणि आज मी निघालो आहो एका जबरदस्त प्रवासावर. नागपूरहून तब्बल 230 किलोमीटर दूर सालबर्डीजवळ मेळघाटाच्या जंगलात लपलेला एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार चिचाटी धबधबा पाहण्यासाठी माझ्यासोबत आहे माझे वेडे आणि मस्तीखोर मित्रमैत्रिणी. तर चला सीट बेल्ट बांधा, कारण हा प्रवास खूपच मजेदार असणार आहे.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. माझं नाव वेदांत आहे आणि आजच्या या व्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहोत चिचाटी वॉटरफॉलला जाणार आहोत. सध्या मी आहो काटोलला. इथे श्री चक्रधर स्वामीचं मंदिर आहे आणि माझे काही मित्र आहे इथे. इथे एक आतमध्ये मंदिर आहे. आमची टोटल 18 ते 20 जणांची टीम आहे. हे का नाला आहे, नदी आहे का, कोलार नदी आहे का?
कोलार नदी. उगमस्थान इथूनच आहे, काटोलमधून.
पूजा वगैरे करताय आता सगळे.
सगळ्यांनी त्यांच्या घरून नाश्त्याला वेगवेगळे पदार्थ आणले होते.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही ज्या गाडीने आलेलो आहोत ती गाडी तुम्हाला दाखवणार होतो. ही आहे ती गाडी, फोर्सची ट्रॅव्हलर, यामध्ये आम्ही सगळे 20 ते 18 जण आहोत. तुम्हाला आतमधून दाखवतो आता.
लेट झालाय.
चल रे बाबा, यो मॅन बॉय.
आचलताई, आचलताई, पाण्याची बॉटल होती तिथे.
रस्ते मस्त आहे आणि आजूबाजूला हिरवळ बघून मन एकदम शांत झालं आहे. मित्रांसोबतचा प्रवास म्हणजे एनर्जीचा डबल डोस. सध्या आम्ही नागपूरपासनं थोडं दूर आलो आहोत आणि चहा घेण्यासाठी थांबलो आहोत. सगळेजण एन्जॉय करत आहेत. कधीकधी हे लोक इतकी मजा करतात ना की प्रवासाचा थकवा अजिबात जाणवत नाही. आम्ही आता चिचाटी गावाजवळ पोहोचलो आहोत, जिथे हा अद्भुत चिचाटी धबधबा आहे. आणि आता खऱ्या अर्थाने आमचा ट्रेकिंगचा थरार सुरू होणार आहे, कारण हा धबधबा मेळघाटच्या घनदाट जंगलात आतमध्ये 2 ते 3 किलोमीटर ट्रेक करून दिसतो.
मित्रांनो, आता आपण आहोत बदनापूर गावात आणि इथून आपली ट्रेकिंग सुरू होते आहे. हा जो रस्ता आहे हा ट्रेकिंगसाठी इथून समोर जातो आहे आणि आम्ही गाईड पण केलेला आहे, तो आहे आमच्यासोबत, तो आम्हाला समोर घेऊन जातो आहे. आता इथून आपण समोर जातो आहे. इथून या गावातून आपल्याला समोर 3 किलोमीटर ट्रेकिंग करत जायचे आहे आणि माझे काही मित्र जे आहेत ते समोर आहे आणि काही मागे आहे जे आता येत आहेत.
आणि सगळ्यात शेवटी हा माझा मित्र आहे शाळेतला. आणि आम्ही आता जातो आहे. आम्हाला इथून जवळजवळ एखादा तास तरी लागेल. हे गाईड आहे आमची, हे आम्हाला घेऊन जात आहे. जे पण कारवाई होईल हे यांच्यावरच होणार आहे.
या मेळघाटाच्या जंगलात शिरतानाच एक वेगळी शांतता आणि निसर्गाची ताकद जाणवते. पक्ष्यांचा किलबिलाट, झाडांचा सुगंध. आत्ता खरी मजा सुरू झाली आहे. हा 2 ते 3 किलोमीटरचा ट्रेक, कधी दगड, कधी माती, कधी थोडा चढउतार, पण मित्रांसोबत असल्यामुळे थकवा जाणवतच नाही आहे.
मला पुन्हा हे क्रॉस करून जायचं आहे आणि आमच्या समोर एक मोठा डोंगर आहे, खूप मोठा आहे. हा व्हिडिओमध्ये छोटा दिसत आहे. आणि आता जसं जसं समोर जातो तसं तसं आम्हाला लोकल जे इथचे लोक आहेत ते दिसत आहे. सोबतच 2-4 जणं पण आलेले आहे, म्हणजे 2-4 ग्रुप पण आलेले आहे. मित्रांनो, इथचं काय मॅटर आहे, काय सिस्टम आहे माहीत नाही. गाईड आधी 200 रुपये म्हणाला होता आणि इथे आल्यावर तो 1000 रुपये म्हणत आहे. बघू आता समोर काय आहे तो आणखी. मित्रांनो, एवढ्या दूर आल्यावर थोडंसं ॲडव्हेंचर करायला मिळत आहे. हे बघा पाणी आहे, या पाण्यातून चालत यायचं आहे. थंडे थंडे पाया फ्रेश वाटत. हा हा हा,
हा भैया, जन्नत.
मस्त वाटत आहे, खूप मस्त वाटत आहे.
खूपच मस्त, खूपच मस्त.
तर ज्या फॉलसाठी आम्ही एवढ्या दूर चालत आलेलो आहोत तो आता आमच्या डोळ्यासमोर आहे. हे बघा, या पहाडीवर ना पाणी पडतं आहे. मित्रांनो, चला या धबधब्याच्या थोडं जवळ जाऊन बघूया. गाईडने मला सांगितलं की ते एक मुलगा वरती चढला होता, ती जी लेअर दिसत आहे त्या लेअरवर, आणि घसरून तो खाली पडला, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. तर इथे येताना एक लक्षात ठेवा की स्वतःचा जीव थोड्याशा एन्जॉयमेंटपेक्षा महत्त्वाचा आहे. आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिलेली आहे, हे गाईड आहे इथं म्हणून वर जाऊन सांगतो. <clears throat> आम्ही याला 1200 रुपये देऊन ठरवलेलं आहे, पण ॲक्च्युली आमच्या व्यतिरिक्त पण इथे लोकं आलेले आहे, त्यांच्यासोबत कोणी नाही दिसलं नाही मला गाईड, ते स्वतः आले, माहीत नाही बहुतेक लोकल जे आहे ते त्यांच्यासोबत आले असतील. तर इथे यायच्या आधी गाईड वगैरे जर तुम्हाला मिळतील तर थोडा विचार करूनच त्यांच्यासोबत जायचं, आधीच त्यांच्यासोबत डिस्कस करून घ्यायचं जे पैशाचं आहे ते. कारण की आम्ही जेव्हा स्टार्टिंगला आलो तेव्हा त्यांनी 200 सांगितले, त्याच्यानंतर समोर गेल्यावर 1000 आणि त्याच्यासमोर गेल्यावर 1200 म्हणाला. माझे सगळे मित्र आलेले आहे इथे.
आणि शेवटी मित्रांनो, तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. हा बघा चिचाटी धबधबा, काय जबरदस्त दृश्य आहे. पाण्याचा अखंड प्रवाह खाली कोसळतोय आणि त्याच्या आवाजाने पूर्ण वातावरण भरून गेलं आहे. इतकं चालवून आल्याचं सार्थक झालं. इथे येऊन या धबधब्याची भव्यता अनुभवणं हे शब्दांच्या पलीकडे आहे. माझे मित्र पाण्यात मजा करत आहेत, पण काळजीपूर्वक.
आजचा दिवस खरंच अविस्मरणीय होता. नागपूर ते चिचाटी धबधबा, मित्रांसोबतचा हा प्रवास, मेळघाटाच्या जंगलातून ट्रेक आणि शेवटी या निसर्गाच्या चमत्काराचं दर्शन. या आठवणी नेहमी माझ्यासोबत राहतील. इथून पुढे आम्ही चिखलदरा जातो आहे, जे तुम्हाला यानंतरच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या प्रवासात, तोपर्यंत बाय बाय.